महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नागभीड चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मोशी गावात जादूटोण्याच्या संशयावरून एका वृद्धाची हत्या झाल्याचा प्रकार समोर आला आहे. आसाराम दोनाडकर वय 67 असे मृत वृद्धाचे नाव आहे. दरम्यान 3 महिन्यापूर्वी याच गावात एकाने स्वतःच्या 2 मुलीसह पत्नीची कुऱ्हाडीने हत्या केल्याचा प्रकार घडला होता. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री 8च्या सुमारास आसाराम दोनाडकर यांच्या घरावर काही लोकांचा जमाव चाल करून गेला. जादूटोणा करतो म्हणून त्याच्याशी जमावाने वाद घातला. दोनाडकर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण देखील केली. ही मारहाण ते बेशुद्ध होईपर्यंत झाली. काहींनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. घटनास्थळी नागभीड पोलीस ठाण्याचे ठाणेदार विजय राठोड यांनी भेट दिली. या प्रकरणी पोलिसांनी संतोष जयघोष मैंद वय 26, श्रीकांत जयघोष मैंद वय 24, रुपेश देशमुख वय 32 या संशयितांना अटक केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागभीड, चंद्रपूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.